पाच ते दहा मिनिटात आम्हाला एवढी राजना भेटली, कारण इकडे झाडच खूप राजनाची आहेत. तर ती आपण काढूया अजून थोडीफार आणि मग इकडे बघूया कुठे काजू वगैरे भेटतात का. तर गावाला यांचा हाच फायदा आहे आपल्या कोकणामध्ये. तर आता मी राजनं काढायला आलोत. राजनं पण पिकलेली भेटलेत आपल्याला, मस्त राजनं भेटले जवळजवळ आपल्याला, जसं झाडावर चढायची गरज पण नाही.
खाली तोडले.
आणि सगळीकडे राजनी झाडंच इथं आहेत आणि खूप राजनं आपण घेऊन जाणार, कारण आलो तर घेऊन जायलाच पाहिजे आपल्याला. हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे. आणि कोकणामध्ये याची हीच तर खरी मजा असते. आताचा सीझन आहे, काजू, आंबे, राजना अनेक इत्यादी फळं इथं आता आपल्याला भेटतील, कर्दसुद्धा पाहायला भेटतील. तर त्याचीच आपण मजा घेऊया आजच्या दिवसात आणि एन्जॉय करूया हा जंगलचा भाग. खाडीतील व्ह्यू बघा काय भारी वाटतोय. समोर लागतो तो वेलाचा बीच आहे आणि तिकडे गेला तर तिकडे दिवेआगर लागल. आणि समोरील खाडी आहे, इथे आम्ही कधी कधी चिंबोरी पकडावर जातो. आता भरचं पाणी लागले तर पाणी बघताय किती आहे. आणि हा दिघीला रस्ता आहे आणि तिकडे टोल नाका पण नवीन बांधण्यात आहे. आणि हा आमचा डोंगरावरील व्ह्यू खूप भारी वाटतो. पावसाळ्यात आला तर अजून भारी वाटेल, तेव्हा तर इथं पूर्ण झाडं असतील, हिरवलता असेल. आता आपण उन्हाच्या सीझनमध्ये आलो आहे. आणि इकडे सगळी झाडं आहेत, करवंदीची आहेत, राजनीची आहेत, आंब्याची आहेत, काजूची पण भेटेल झाडं इथे पुढे. पाच ते दहा मिनिटात आम्हाला एवढी राजना भेटली, कारण इकडे झाडच खूप राजनाची आहेत. तर ती आपण काढूया अजून थोडीफार आणि मग इकडे बघूया कुठे काजू वगैरे भेटतात का. वा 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 वा, इथं फांदी फुल भरले राजनाने. हे बघ, सगळी पिवळीच पिवळी वाटतात. एवढं छोटं झाड राजनीचं आणि त्यावरती इथं फुल राजना आहेत.
हा की बापरे, माला भरला बघ तो बघ.
हे बघ राजना चोर, हा बघा राजना चोर. आज तर राजना सगळी संपवणार असं वाटते मला. झाडावर चोरल्या आता राजना काढायला. नुसतं राजना खातो की काय रे तू?
आल्या खायला मग एवढं करतात
गावचा आहेस तू, आम्ही मुंबईची माणसं.
आता रोज राहणार खायला नाही आहे. हम्म.
हे बघ, हे बघ, हे बघ,
जोय जाय जोय जाय जोय जाय जोय जाय.
ही फांदी काढून दे ना खाली.
अरे जवली सुटा वाट.
ही करवंद झाड्या तर कमी आहेत, तिकडे खूप झाडं जास्त असतील, तिकडे पण जाऊया बघूया करवंदा. समोरचा रस्ता आहे आपल्या, इकडून जायचं आहे. कुठनं झाडं झुडपत रे, झाडे झुडपीतनं कुठं घेऊन चाललाय? चल काजूची झाडं सुद्धा आलोय, अजून मग तर झाडं भेटत ना आपल्याला. तिकडे दोन तीन झाडं आहेत, तर खूप वर्ष आले इकडे आल्यानंतर. मला तर वाटते मी जास्तीत जास्त सात का आठ वर्ष इथे आलो नाही आहे. त्याच्यानंतर हा भाग आलो आहे मी. दोन तीन झाडं दिसले पण काजूचे, पण त्यावरती काजू नव्हते. तर पुढे जाऊन बघूया भेटतात काही. अजून सीझन तर नाही, म्हणजे मेन सीझन जेव्हा काजूचा येतो ना तो एप्रिल महिन्यात येतो, एप्रिलच्या मध्यभागी. तर आता पण झाले असेल काय काय ठिकाणी, तर ते बघूया आपण झालं का इकडे. हा काय जंगलाचा भाग आहे, इथं आपल्याला टेन्शन नाही, म्हणजे आपल्याला कोणाची चोरी नाही करायची आहे. डायरेक्टली आपण काजू घेऊन जाऊ शकतो. करवंदाचे जाले बघ किती करवंद आहेत, बाप रे, पूर्ण जाल भरले करवंदाने. तर हा आमचा गाव तुम्ही बघता किती मोठा आहे आणि इकडून पूर्ण आमचा गाव दिसतो ह्या पठारावरून. हे शेताडे आहेत, त्याच्यानंतर पुढे गाव लागतो. काय भारी व्ह्यूज दिसतेत ना. जर ड्रोन कॅमेरा असता ना तो खूपच भारी वाटलं सहज. क्षणभर विश्रांती, आणि ती पण काजूच्या झाडाच्या वर चढलो आम्ही. पूर्ण घामाघूम झालो आहे. ऊन पण खूप आहे आणि गरमी पण एवढी करते की विचारू नका. आणि यासाठी आताशी काजू आलेत फक्त, म्हणजे बिया झाल्यात आताशी, काजू यायला अजून टाईम लागेल.
तो बघा काजूची बी अजून तयार नाही झाली ती, पण थोडीफार तयार झाले. वरती पण खूप सारे बिया अशा आहेत काजूचे अजून. आता आम्ही उतरलो खाली आणि आता चाललोय घरच्या दिशेला. तर खूप मजा आली हा जंगलाचा भाग सफर करायची. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच नक्कीच.